हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. न्यू इयरचा हा पहिला दिवस आहे. मोठे असे काही प्लान्स नाही, मोठा काही शो नाही, पण मन आहे ना ते अगदी शांत आहे. रोज सारखाच दिवस, पण थोडा खास वाटतोय. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
छान स्वच्छ धुवून घेतले आणि उन्हामध्ये ठेवून दिले. तर देवघर पण आहे ना मस्त स्वच्छ धुवून उन्हामध्ये ठेवून दिलेलं आहे, कारण आता धुतलं होतं 15-20 दिवसा अगोदर, पण मग आता आज न्यू इयरचा आपण कसं छान छान रेडी होतो, सगळ्या गोष्टी नवीन नवीन करतो, तसं म्हटलं चला देवघर पण छान स्वच्छ धुवून घ्यावं. आणि हे इथे पण बाकीचे भांडे उलटे मारून दिलेले आहे. हा फोटो मी आता मुद्दामच उलटा केला, कारण त्याला पण थोडं स्वच्छ धुवून घेतलं पाण्याने, कारण वरती पॉलिथिन आहे ना, त्याला मी म्हणजे असं धुत तर नाही कधी, फक्त पुसून घेत असते, पण ते कुंकू वगैरेचं जास्त लागलेलं होतं ना हात वगैरे, मग चेहरा असं क्लीन दिसत नव्हता माता राणीचा, म्हणून त्याला छान स्वच्छ धुवून घेतला. आणि हा मी जेव्हा इथं आली होती ना, तर जेव्हा मी फर्स्ट टाईम कल्याणमध्ये आली आणि रूम केला होता आम्ही, तर त्यावेळेस माझ्याकडे कोणत्याच देवांचे म्हणजे फक्त गणपती बाप्पा होता, फोटो वगैरे नव्हता. आणि लक्ष्मीपूजन आणि गुरुवारच्या उपवासासाठी मला फोटो पाहिजे होता, तेव्हा मी हा छोटूसा नाजूकसा फोटो माझ्या देवघराच्या हिशोबाने घेतला होता, म्हणजे देवघरामध्ये बरोबर बसेल बाबा म्हणून हा छोटूसा नाजूकसा फोटो घेतला होता. मला आवडला होता हा, खूप छान वाटत होता. चला आता मी पण इथं नाश्ता करून घेते. खिचडी गरम केली होती. आता दिवसभर काय रुटीन राहीन आज 1 तारखेचा, तर तुमच्यासोबत मी शेअर करीनच. पण रात्रीची खिचडी होती, रात्री खिचडी केली होती, एकादशी पण होती ना, असं पण मी काही केलं नसतं खास. आणि सध्या जरा वेगळा मूड होता म्हणून मी काहीच केलं नाही काल, बट ही खिचडी वगैरे बनवून ठेवली होती. आणि बाहेर थोडं मुलं खेळत आहे, त्यांचा आवाज येतो आहे, सो असं होतं. आता मी पण नाश्ता वगैरे करते आणि मग माझा पूर्ण दिवसाचा रुटीन आज तुमच्यासोबत शेअर करीन, काय कसं काय काय केलं काय नाही. असं विचार चालू आहे कुठेतरी मंदिरात जावं असं, पण बघू वेळ मिळाला तर नक्की जाऊ. आता सध्या नाश्ता करते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. Bye bye.
नवीन वर्ष म्हणजे सगळं बदलणं नाही, तर जे आहे ना त्यातच समाधान शोधणं हे खरं आहे. तर आजचा हा नवीन वर्षाचा पहिला दिवस, छान छान गोड अशी रेडी झाली. हो, बाकीची सगळ्या गोष्टी जुनी असतात, पण नाही ना आत्मविश्वास, प्रवास जो आपण नवीन पुन्हाने चालू करतो, म्हणजे मनाला समजूत घालून की नाही हा आजचा एक दिवस आहे, म्हणजेच वर्ष बदललं की जो नवीन वर्ष चालू होतो किंवा वर्षातला पहिला महिना पहिली तारीख जेव्हा चालू होते तेव्हा आपण आपल्या मनाला साकड घालत असतो, आपण आपल्या मनाला समजूत घालत असतो की नाही आजपासून हा प्रवास जो आहे आपण काहीतरी नव्याने चालू करूया, ज्या चुकीच्या गोष्टी घडल्या हातून त्या सोडून परत नव्याने काहीतरी चांगलं आपल्या हातातून घडावं ही प्रयत्न आपण करत असतो. असो, आजचा नवीन दिवसाचा माझा असा काही प्रवास चालू झाला होता. सकाळचं सगळं सुरळीत कामं झाले आपले टायमावरती आणि खास सुरुवात केली म्हणजे देवघर छान स्वच्छ धुतल्यापासून, कारण देवघर स्वच्छ धुतलं की म्हणजे पहिला दिवस आपण हे ना देवांना दिलं पाहिजे पहिलं प्राधान्य, कारण त्यांच्यावरच आपण आहोत, सृष्टी आहे आणि त्यांना पहिल्या दिवशी जर आपण सकाळी सकाळी मान दिला ना, तर मला तरी वाटतं आपलं संपूर्ण वर्ष आहे ना ते खूप छान, सुखी, समाधानी आणि आनंदात जातं. इथं आहो आले होते दुपारच्या वेळेस आणि त्यांनी खूप सारे असे फ्रूट्स आणले होते. त्यांना कोणी गिफ्ट म्हणून दिले असतील बहुतेक. तर भरपूर असे फ्रूट्स आणले होते, मी काही विचारलं नाही त्यांना. तर पिझ्झा देखील त्यांनी आणला होता, फ्रोझन पिझ्झा आणला होता, कारण गार्गीने रात्री सांगून ठेवलं होतं 31 डिसेंबरला तिला पिझ्झा खायचा होता, पण ते काही आमचं जमलं नाही, तर तिला आणून द्यायचं. पण मग आहोंनी सांगितलं की मी घेऊन येईन आणि नेमकं दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 तारखेलाच आजच्या दिवस त्यांनी लगेच पिझ्झा आणला त्याच्यासाठी. आणि फ्रोझन पिझ्झा आमच्या घरात पहिल्यांदा येतोय मित्रांनो, म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते. नाहीतर मी असं पिझ्झा वगैरे किंवा हे खाण्यापिण्याच्या गोष्टी शेअर सहजासहजी करत नाही, बट एक आयडिया यावी तुम्हाला पण, त्यासाठी मी हे शेअर करते. तर हा होता फ्रोझन पिझ्झा 199चा, म्हणजे अराऊंड 200 रुपयाचा होता हा. तर याला तुम्ही कमीत कमी 2 वर्ष स्टोअर करून ठेवू शकता असं त्यावर लिहिलं होतं बॉक्सवरती. आणि याला बनवायचा कसं म्हणजे डायरेक्ट आणून फक्त तुम्हाला त्याला गरम करायचं आहे. तर तुम्ही त्याला प्लेटमध्ये, ओव्हनमध्ये, एअर फ्रायमध्ये किंवा कढईमध्ये असं प्लेटमध्ये ठेवूनसुद्धा गरम करू शकता. पण मी इथं डायरेक्ट तव्यावरती केला. त्या अगोदर तुम्हाला काहीतरी तव्याला बटर किंवा तूप, तेल जे असेल ना ते लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पिझ्झा चिपकायला नको, खाली तो चटकायला नको म्हणून. आणि फक्त 14 ते 15 मिनटात आहे ना हा एवढा छान तयार होतो ना, कारण खूप असं जास्त चीज आहे त्याच्यावरती आणि मस्त स्वीट कॉर्न आहे, तर खूप टेस्टी लागला तो. आणि खरं तर मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करते की बऱ्याचशा गोष्टी आपण बघत असतो, पण असे बरेचसे लोक असतात ज्यांना हे छोट्या मोठ्या गोष्टी माहीत नसतात आणि त्यातली मी आहे. तर मला फ्रोझन पिझ्झा माहिती होता आतापर्यंत, पण त्याची चव कशी लागते आणि खरंच तो छान लागतो का, कारण आपला जो फ्रेश आणि रेडी म्हणजे चालू चालू बनवलेला जो पिझ्झा असतो, अगदी फ्रेश पिझ्झा असतो ना, त्याची चव आणि फ्रोझनची चव चांगली लागते का, यामधला डिफरन्स मला माहीत नव्हता. पण आज यांनी आहोंनी आणलं तो आणि आज खरंच मी तुम्हाला लिटरली सांगू का, याची चव आहे ना, जसं आपण फ्रेश पिझ्झा बनवतो किंवा आणतो ना, सेम तशी होती. वाटतच नव्हतं हा फ्रोझन आहे असं, सेम चव तीच होती. स्वीटकॉर्न पण सेम लागत होते आणि सगळ्या गोष्टी यावरती ना ते रेड रेड जे दिसते ना तुम्हाला, तर ते चिलीज होत्या त्या. सो तो थोडं स्पायसी होतं, थोडं नॉर्मल, बट असो, गार्गीला तेवढं काही लागलं नाही. तिने सगळं वरच्या ज्या मिरची वगैरे होते ना ते निवडून ठेवल्या होत्या, कारण तिला अजिबात आवडत नाही. शिमला मिरची पण तिला आवडत नाही. आणि चीज एवढी भरून भरून होती ना त्यात, खरंच खूप छान लागत होता. तुम्ही जर ट्राय करायचा विचार करत असाल ना फ्रोझनवाला, तर नक्की करा, खूप छान लागतो हा पिझ्झा. मी फर्स्ट टाईम ट्राय केला. इतर वेळेस असे भरपूर खाल्ले पण असा नाही खाल्ला होता. चला असो, देवघर स्वच्छ झालेलं होतं आणि ते छान सुकलं पण होतं, म्हणून छान देवपूजा करून घेतली, देवघर लावून घेतलं आणि छान देवाकडे खूप अशी प्रार्थना केली. खूप जास्त काही मागितलं नाही, पण देवबाप्पाला एवढं सांगितलं, तुला जेवढं योग्य वाटेल तेवढं आम्हाला दे नवीन वर्षाच्या सुरुवातीला, एवढंच मागणं आहे. छान छान रेडी झालो मायलेकी, मी देखील मस्त साडी घातली.
विचार वेगळा होता, साडी ब्लॅक नाही घालायची होती पहिल्या दिवशीच, पण म्हटलं असो, मनात श्रद्धाभाव असला सगळं होतं. आणि आहो झोपले होते, तर तोवर आम्ही आता मस्त रेडी झालेलो होतो आणि आम्हाला निघायचं होतं. पण म्हटलं जाता जाता त्यांना उठून त्यांना अगोदर चहा देऊन द्यावी, कारण रात्री जास्त वेळ होऊन जाईल, उशीर होऊन जाईल. आता खूप संध्याकाळ झाली होती, 5 वाजून गेले होते संध्याकाळी. तर 5 वाजता आम्ही घराच्या बाहेर निघालो. जायचं होतं उल्हासनगरला शिवमंदिरात, पण प्लॅन जरा चेंज झाला. नंतर म्हटलं जवळपास कुठेतरी एका मंदिरात जावं. मग नंतर विचार केला की आपण आता डायरेक्टच जरीमरी माताला जावं. कल्याणच्या लोकांना माहिती आहे की जरीमरी माता कोण आहे, काय आहे, सगळं व्यवस्थित. तर हे ग्रामस्थ आहेत या. तर या तिसगावला आहे हे मंदिर, तिसगावचं हे मंदिर आहे. बरेचसे लोक जे असतील कल्याणचे ते ओळखून घेतील की कुठे आलं हे. तर इथं आलो होतो आम्ही दर्शन घेण्यासाठी. आणि लाईन तुम्ही पहा, लाईन किती मोठी होती. लिटरली सांगते मी, आमचं दर्शनच झालं नाही, एवढी मोठी लाईन होती. कारण गार्गीला मध्येच सू वगैरे लागली आणि तिचं पण मूड ऑफ झाला एवढ्या लाईनीत उभे राहून राहून. अर्ध्या लाईनीत आलो आणि बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं. आणि पण आम्ही हनुमानजीचं आणि रामजीचं दर्शन जवळून घेतलं. असो, त्यानंतर मस्त गार्गीने चटपट खाल्लं आणि घरी आलो. असा होता आजचा दिवस. Thank you for watching. Bye.